एकीकडे कडक उन्हाच्या झळांनी लक्ष वेधलेल्या सोलापुरात पेट्रोल पंप परिसरात स्कॉर्पिओ गाडीला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. सोलापूर मंगळवेढा महामार्गावरील देगावजवळील पेट्रोल पंपावर ही घटना घडली असून सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. ही गाडी माळशिरसचे आमदार उत्तम जानकरांच्या मुलाची आहे अशी माहिती मिळाली. स्कॉर्पिओला नेमकी कशामुळे आग लागली हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या घटनेनंतर पेट्रोल पंपावरील कर्मचारी व स्टाफही काही काळ घाबरून गेला होता. स्कॉर्पिओ आग दुर्घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. गाडीत डिझेल भरल्यानंतर चालकाला शंका येताच त्यानं गाडी बाजूला घेत प्रसंगावधानता दाखवली. ड्रायव्हरनं गाडी बाजूला घेताच अचानक गाडीत लागलेल्या आगीनं रौद्ररूप घेतलं. त्यानंतर ड्रायव्हर गाडी सोडून दूरवर गेला होता. दरम्यान अग्निशामक दल आणि पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केल्यानं मोठी दुर्घटना टळली. विशेष म्हणजे गेल्याच महिन्यात सोलापुरात एस टी बसही जळून खाक झाल्याची दुर्घटना घडली होती. त्यामुळे एकीकडे उन्हाचा प्रहार वाढत असताना दुसरीकडे अशा घटना घडत असल्यानं पुन्हा तापमानाची चर्चा होत आहे.